नमस्कार विद्यार्थी मित्रांनो आणि त्यांच्या पालकांनो, स्कॉलरशिप परीक्षेत मराठी विषयात एक खूपच महत्त्वाचा आणि गुण मिळवण्यास सोपा भाग म्हणजे उतार्यावर आधारित प्रश्न. आज आपण पाहणार आहोत मराठी उतारा सोडवण्याच्या सोप्या पण हमखास मार्क्स मिळवून देणाऱ्या ट्रिक्स. चला तर मग सुरुवात करूया. सर्वप्रथम आपल्याला लक्षात घ्यायची गोष्ट आहे उतारा वाचनाची ट्रिक. कोणताही उतारा आला की पहिली गोष्ट काय करायची? होय, उतारा नीट आणि लक्षपूर्वक वाचायचा. तो वाचलेला उतारा एकदा पाहून घ्यायचा, त्याच्यामध्ये काय विषय आहे, कोणकोणते पात्र आहेत, कुठला प्रसंग सांगितलेला आहे, कुठली तारीख सांगितलेली आहे, कुठली वेळ सांगितलेली आहे, कुठलं ठिकाण सांगितलेलं आहे, हे समजून घ्यायचं. नंतर मग दुसऱ्यांदा तो उतारा वाचत असताना समजून घ्यायचा. त्याच्यानंतर त्याला महत्त्वाच्या शब्दांना अंडरलाईन करायची. जसं की मी सांगितलं होतं, तिथं वेळ दिली असेल, ठिकाण दिलं असेल, एखाद्याचं नाव दिलं असेल, एखादा कार्यक्रम दिला असेल, कुठली गोष्ट दिली असेल तर त्याला अंडरलाईन करायची. आणि हा असाच सराव आपल्याला रोज घरी करायचा आहे. त्यानंतर पुढची पायरी आहे प्रश्न समजून घेणे. हा उतारा वाचल्यानंतर लगेच प्रश्नाकडे जायचं. प्रत्येक प्रश्न नीट वाचायचा. त्यात कोण, कधी, का, कसे असे प्रश्नवाचक शब्द असतात, ते व्यवस्थित पाहायचे. हे प्रश्नवाचक शब्द जे असतात ते उत्तरापर्यंत जाण्याची एक की असते. प्रश्नातून कळतं कुठल्या भागात काय दडलंय काय नाही. मग तेव्हा आपल्याला प्रश्न समजून घेणं गरजेचं असतं आणि प्रश्न समजला की लगेच आपल्याला काय होईल, उत्तर सापडेल. त्यानंतर पुढचा जो ट्रिक्स आहे ती सांगतो. पुढे MCQs जे असतात ना, ते नेमकं कसे सोडवायचे. स्कॉलरशिप परीक्षेत उतार्यावर आधारित प्रश्न हे 4 पर्यायापैकी योग्य उत्तर निवडा अशा प्रकारचे असतात. मग याच्यासाठी तुम्हाला काही खास गोष्टी सांगतो. सर्वप्रथम प्रश्न नीट समजून घ्या. आधी प्रश्न वाचा, मग उतार्यावरच्या संबंधित भाग शोधा. सर्व पर्याय व्यवस्थित वाचा, पर्यायामध्ये काय दिलेलं आहे ते पण लक्षात घ्या. एखादा आकर्षक वाटणारा पर्याय असतो, परंतु त्याला डायरेक्ट लगेच टिक करायचं नाही. तो जो पर्याय आहे तो उतार्याशी रिलेटेड आहे का ते पाहायचं.
जर उत्तर माहीत नसेल तर चुकीचं उत्तर द्यायचं नाही. त्यावेळेस आपण एलिमिनेशन मेथड वापरू शकतो. म्हणजेच उतार्यामध्ये ज्या काही इतर गोष्टी सांगितलेल्या आहेत त्याच्याशी रिलेटेड जर असतील तरच तिथं थांबायचं. ज्या रिलेटेड नाही आहेत त्या डायरेक्ट आपण कट करून टाकायच्या आणि जे शेवटी शिल्लक राहिलेलं आहे तेच आपण उत्तर म्हणून टिक करायचं. उतार्यामध्ये जी माहिती आहे तीच माहिती आपल्याला उत्तर शोधण्यासाठी वापरायची आहे. पर्यायामध्ये तीच माहिती असली पाहिजे, अंदाजे उत्तर द्यायचं नाही. एक उदाहरण सांगतो. प्रश्न आहे, विजय दररोज काय करतो? पर्याय आहेत, शाळेत जातो, व्यायाम करतो, TV बघतो, खेळतो. तर यासाठी उतार्यामध्ये असं सांगण्यात आलेलं आहे, विजय दररोज व्यायाम करतो असं म्हटलं आहे. मग त्यामुळं आपलं दुसरा पर्याय बरोबर आहे, व्यायाम करतो. त्याच्यानंतर तुम्हाला काही महत्त्वाच्या गोष्टी सांगतो मित्रांनो. रोज एक उतारा वाचा, त्यावर आधारित 5 MCQ सोडवा. वेळ मर्यादेत वाचन आणि उत्तर निवडण्याचा सराव करा. म्हणजे एक 10 मिनिटामध्ये साधारण या सगळ्या गोष्टी झाल्या पाहिजेत, म्हणजे परीक्षेच्या वेळी घाई आणि गडबड होणार नाही. उतार्यामध्ये जे काही पर्यायामध्ये असलेले शब्द आहेत ते शब्द अचूक आहेत का ते पहा. एखादा अक्षर बदलून चुकीचा पर्याय दिला जातो त्याच्यावर लक्ष ठेवा. शब्दांचा अर्थ समजून घ्या. कधीकधी शब्दांच्या अर्थावरही प्रश्न असतात. शब्दांचा अर्थ समजला तर तो प्रश्न लगेच आपल्याला सुटतो. तर मित्रांनो, स्कॉलरशिप परीक्षेतील मराठीचा उतारा म्हणजे एकदम सोपा आणि गुण मिळवण्यासाठी अत्यंत महत्त्वाचा भाग आहे. फक्त यासाठी सराव, शांतपणे वाचन आणि पर्याय शांतपणे निवडणे या गोष्टी अंगीकारणं महत्त्वाचं आहे. यामुळे नक्कीच यश मिळतं. मराठी घटकासाठी आम्ही दररोज नवनवीन व्हिडिओ घेऊन येणार आहोत. यामध्ये तुमचा सर्व सिलेबस कव्हर केला जाणार आहे. त्यामध्ये व्याकरणाचा भाग असेल, तसेच जे सध्या आपण पाहतोय तो भाग असेल, या सर्व गोष्टी या ठिकाणी कव्हर केल्या जातील, जे तुम्हाला स्कॉलरशिपमध्ये, नवोदयमध्ये, MTSमध्ये हमखास आउट ऑफ मार्क्स देऊन जातील. त्यामुळे आपल्या या Pratima Marathi यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, म्हणजे प्रत्येक नवीन व्हिडिओची सूचना लगेच तुमच्यापर्यंत पोहोचेल. पुन्हा भेटूया अशाच अभ्यासपूर्ण मार्गदर्शनासह. तोवर अभ्यास करत राहा, प्रगती करत राहा. जय हिंद, जय महाराष्ट्र.